नमस्कार मित्रांनो, धनेगावची मेसाईची जत्रा लय भारी असती, लय भारी. धनेगावला आला मेसाईच्या जत्राला. चला जत्रा करू मग आता. चला बाबा या.
चला चला चला.
चला जत्रा करा. दादाला मग काय घेतलं? गाडा घेतला दादाला. काय घेतलं दादा? दादा काय घेतलंय? बाबा बाबा, दादा काय घेतलंय? चला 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 चला. काय घेतलं दादा?
आता त्यांनी गाडा घेतलाय, पण तुम्ही आधी एकदा देवीचं दर्शन घ्या मस्तपैकी.
हा हा, देवीचं दर्शन घेऊन या एकदा. चला पेढे पिढे पण चला इकडे दादा, चला. लय भारी. तरी लवकर आला आपण, त्याच्यामुळे एवढं दिसणार नाही तर लय असती गर्दी इथं.
हा, आता लय गर्दी होते आणखी थोड्या वेळानं.
हा,
आता शिकतं उजडलंय नुसतं.
उजळलंय आता हे. चला दर्शन घेऊ, करू तयार, थोडी शॉपिंग फिपिंग करू काहीतरी.
करा.
दादाला दादाला घेऊ बघा दादा का पाहिला.
एक 10 किलो सोनं घ्या एक.
हा, 10 किलो सोनं.
<laughs>
असा मेसाई माय बहीण म्हणल्यावर ती नवसाला पावणार, पाहुण्याला नवसाला पावणार आहे तिथं म्हणल्यावर काहीतरी नवस पिवस बोलायला लागेल.
हा, पाहुण्याला.
चला बोलू काहीतरी आपलं. चला.
तर नमस्कार मित्रांनो, हे आमचे जीवाचे जीवलग मित्र म्हणजे आमचे रामराजे. ते आज मेसाई देवीच्या मंदिरामध्ये एका दर्शन करण्यासाठी आलं आणि त्यांनी आता दर्शन घेतलंय. आणि खरंच म्हणलं का नाही, आमच्या गावची अशी देवीची एक प्रथा आहे की ते गावाला कमी पण जास्त पाहुणे पावती, म्हणून ते दर्शन करायला आले. तर
दरवर्षी असते आपलं, न चुकता असते दर्शन. हा, दरवर्षी.
म्हणा आता मेसाई माई बहीणच्या नावानं.
सांग बरं. चला घ्या दर्शन. चला आता चला. या वर्षी झाली साजरी जत्रा.
हा,
आता पिला कुठं आहे जत्रामध्ये?
चला की लय आहे तुम्हाला काय बी खायला इकडं.
चला मग दाखवा कुठं आहे खायला पिला जरा नाश्ते पिष्टे करू.
हे बघा इकडं नुसतं दिसतं बघा का, इकडं पेड्यावाले आहेत.
रे
इकडे पुन्हा का नाही शेव जिलबी भजेन बालुशाहीन काईन वाईन.
इकडं अमोलचं दुकान दिसायला इकडं.
हा, तिकडे अमोलचं दुकान आहे.
गरम गरम भजे घ्यायचे का? भजे मग गरम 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 भजे.
गरमागरम भजे आहे तिकडे पुन्हा आणखी.
ते पाव किलो बाजूला घ्या.
इथं पाहुणे दिसायले आपल्या ओळखीचे.
बघ ते ह्याचे किती झाले.
हा, इथं का नाही, इथं आपलं सगळं फ्री असतं का, नुसतं असा हात घालायचा आणि खायचं.
<laughs> लय फ्री आहे म्हणून हाल नका.
ते हा बाजूला ठेवतो.
आहे का गरम कांदे भजे आहे का? कोणते आहे? हा
नाही नाही, बघ की आता किती झाले.
ए ना ना, ये भजे खाऊ.
हिशोब करते का? कोणते?
कोणते कांदे भजे आहेत? कोणते आहेत? मिरची आहेत का?
काय देते नाही.
कोणते खायचे? कांदे भजे का खायचे का मिरची भजे खायचे?
कसले बी आता खायला काय काय बी खायचंय.
दुसरी काय कांदे कांदे असते, कांदे भजे.
तिकडे पलीकडे असेल मग.
चला मग तिकडे कांदे चला दादा, इकडे चला मध्ये, इकडे दिसायला वा, इकडे लाईन लाईन लाईन.
हा, इकडे बघा, खरं का इकडे मजा आहे.
तरी इकडे दिसायली मजा, इथं कॉम्पिटिशन इकडे जास्त दिसायले.
हा, आमने सामना आहे तिकडं.
आमने सामना. चला. ए दादा, काय खायचं तुला? ए ना ना, म्हण की काय खायचं? कांदे भजे कुठे आहेत? कांदे भजे.
कांदा भजे कुठल्या ह्यांच्या पैसे असणार व्हायचं.
गरम गरम कांदा भजे नाही का?
शूटिंग चालू आहे.
कशामुळं?
ते तुम्हाला अटक करायचं आहे.
अटक कोणाची? आम्ही
हम्म?
काय मग नाश्त्याला भजे आणखी काही झालं नाही.
चांगले भजेत ना, नंबर गरम आहेत का नाही?
हा, गरम.
आताशी कुठला काही की डोळे आणि त्याला दिसायला.
गरम आहे. हा. सकाळ सकाळ आला आपण जत्राला.
पाठीमागे घे.
कुठं कधी जायचं?
काय गरम गरम मध्ये द्यायला.
गरम आहेत का भजे? कांदे भजे गरम आहेत, कसे आहेत? हा, बर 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 बर, काढा.
काढा लागेल. काढा लागेल.
हा, गरम गरम कसे आहेत? काय
50.
काय 50? पाव किलो
50 रुपये किलो आहे तर पाव किलो नाही.
करा 40चे मग.
फक्त 50 घे बुवा, चिल्लर नाही 10 रुपये.
इथंच खाणार आहो आम्ही. कुठं बसला? हो दादू, कुठं बसला? बाबा, दादू कुठं बसला? इकडे बघ, इकडे बघ.